नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळातील राज्यमंत्र्यांमध्ये नाराजी. कॅबिनेट मंत्र्यांनी सर्व अधिकार स्वतःकडेच ठेवले असल्याने राज्यमंत्र्यांमध्ये त्यांच्या खात्याच्या कारभाराची माहिती मिळत नाहीये. त्यामुळे राज्यमंत्र्यांमध्ये खदखद वाढतीये. हा विषय का महत्त्वाचा आहे आणि यामागे नेमकं काय कारण आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सध्या 6 राज्यमंत्री कार्यरत आहेत. या 6ही जणांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. पण गेल्या 6 महिन्यांपासून त्यांना त्यांच्या खात्यातील कामकाजात फारसा सहभाग घेता आलेला नाही. का? कारण कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांचे अधिकार स्वतःकडेच ठेवले आहेत. राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्याच्या धोरणात्मक बाबी, मंत्रिमंडळात सादर होणारे प्रस्ताव, अर्थ किंवा विधी आणि न्याय विभागाला पाठवले जाणारे प्रस्ताव याबाबत काहीही माहिती दिली जात नाही. त्यामुळे राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्यातील काय चाललंय याची कल्पना देखील नाहीये. उदाहरण घ्यायचं झालं तर एका कॅबिनेट मंत्र्याने आपल्या राज्यमंत्र्याला अत्यंत किरकोळ अधिकार देऊ केले. यावर त्या राज्यमंत्र्याने थेट नकार दिला. मला हेही अधिकार नकोत असं स्पष्टपणे सांगितलं आणि ही नाराजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवली. यावरून राज्यमंत्र्यातील असंतोष किती गंभीर आहे हे दिसून येतं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्यांमधील अधिकाराचं वाटप हे नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. 2016 आणि 2019 मध्ये राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्याशी संबंधित काही अधिकार देण्याबाबत शासनाचे आदेश जारी झाले होते. त्यानुसार राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्यांच्या धोरणात्मक निर्णयांमध्ये सहभागी होता यायला हवं. पण सध्याच्या सरकारमध्ये हे आदेश फारसे पाळले जात नाहीत. पूर्वी आघाडी सरकारच्या काळात 2014 पर्यंत राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्याशी संबंधित विषय मंत्रिमंडळात चर्चेला येत असताना बैठकीसाठी बोलवलं जायचं. पण आता अशा बैठकींना राज्यमंत्र्यांना आमंत्रणच मिळत नाही. यामुळे त्यांच्या आपल्या खात्याच्या कामकाजापासून पूर्णपणे वंचित ठेवलं जात आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकूण 43 मंत्र्यांचा समावेश असू शकतो, ज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्यांचा समावेश होतो. कॅबिनेट मंत्र्यांच्या धोरणात्मक निर्णयांचा अधिकार असतो, तर राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्याच्या दैनंदिन कामकाजात सहभागी होण्याची अपेक्षा असते. पण सध्याच्या परिस्थितीत राज्यमंत्र्यांना केवळ नावापुरतं मंत्रिपद देण्यात आलं आहे, असा त्यांचा आरोप आहे. राज्यमंत्र्यांच्या नाराजीचं मुख्य कारण म्हणजे त्यांना पुरेसे अधिकार न मिळणं. काही राज्यमंत्र्यांनी खाजगीत व्यक्त केले आहेत की आम्हाला फक्त राजकीय सोय म्हणून मंत्रिपद देण्यात आलंय का? त्यांच्या मते जर अधिकारच नसतील तर मंत्रिपदाचा काय उपयोग? यामुळे त्यांची कार्यक्षमता आणि प्रभावही कमी होत आहे. या नाराजीचा परिणाम सरकारच्या एकूण कामकाजावरही होऊ शकतो. राज्यमंत्र्यांना अधिकार दिल्यास कॅबिनेट मंत्र्यांवरील कामाचा ताण कमी होऊ शकतो आणि प्रशासन अधिक गतिमान होऊ शकतं. पण सध्याच्या परिस्थितीत सर्व निर्णय कॅबिनेट मंत्र्यांकडेच केंद्रित झाले आहेत, ज्यामुळे प्रशासकीय प्रक्रिया मंदावत आहेत.
याशिवाय राज्यमंत्र्यांमधील असंतोष पक्षांतर्गत राजकारणालाही खतपाणी घालू शकतो. ही समस्या सोडवण्यासाठी सरकारने तातडीने पावलं उचलणं गरजेचं आहे. 2016 आणि 2019च्या आदेशाचं काटेकोरपणे पालन करणं, राज्यमंत्र्यांना त्यांच्या खात्याच्या बैठकींना बोलवणं आणि त्यांना धोरणात्मक निर्णयांमध्ये सहभागी करून घेणं यासारखे उपाय प्रभावी ठरू शकतात. यामुळे राज्यमंत्र्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि सरकारचं कामकाजही अधिक कार्यक्षम होईल. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्र्यांची नाराजी हा एक गंभीर प्रश्न आहे, जो सरकारच्या कार्यक्षमतेला आणि पक्षांतर्गत एकतेला आव्हान देऊ शकतो. जर वेळेच यावर उपाययोजना झाल्या नाहीत तर याचा परिणाम सरकारच्या कामकाजावरही आणि लोकांच्या विश्वासावरही होऊ शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं? खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.